हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
जेव्हा आपण समाजामध्ये घडत असतो, प्रवास रोजचे करत असतो, श्वासोश्वास घेत असतो, त्यावेळेस कुठे ना कुठे आपण समाजाचं देणं असतो. हा समाज आपला आहे, तो जातीपाती पलीकडे जाऊन संपूर्ण आपण मानवजात एक आहोत, त्या उद्देशाने जिजाऊ गेली 16 वर्षे काम करते. एका व्यवसायावरती ही संस्था चालते. सन्माननीय आलेले आहेत, त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत, त्यामुळे हे रुग्णालय 12 महिने 24 तास गोरगरिबाच्या प्रत्येकाच्या सेवेसाठी असेल. फक्त लिहिलेला एक कागद वाचा का मतदानासाठी जे लोक पैसे घेत आहेत किंवा पैसे देतात त्यांनी या रुग्णालयाचा उपचार घेऊ नये, एवढीच एक माफक अपेक्षा ठाणे जिल्हावासियांसाठी आहे. एवढे
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सर, व्यासपीठावरील सर्व बाबाजी सर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथी, प्रमुख पाहुणे व उपस्थित सर्व समाज बांधवांना नमस्कार. लहाने सर, अनेक वेळेस आमच्या या ग्रामीण भागातील रुग्ण एकतर उपचाराला पैसे नसतात म्हणून घरी अंगावर आजार काढून मरण पावतायत, एकतर लाखो रुपये बिल भरायला नाही म्हणून कुठेतरी पैसे शोधण्यात त्यांचा वेळ जातो, किंवा इथनं निघालेला रुग्ण मुंबईला पोहोचेपर्यंत, ठाण्याला पोहोचेपर्यंत रस्त्यात ट्रॅफिकमुळे मरण पावतात. ही वास्तव परिस्थिती गेल्या अनेक वर्ष आम्ही पाहत होतो. कुपोषण असू दे, माता मृत्यू राहू दे, विविध प्रकारचे सर्पदोषापासून विविध प्रकारच्या आजारावरती तर अगदी पार कॅन्सरपर्यंत एकही उपचाराची व्यवस्था नसल्याने हजारो बांधव दरवर्षी मृत्युमुखी पावतात.
आता राहू दे ना, थांबा रे, आता इथेच थांबा.
अशा वेळेस शासनाची जबाबदारी शासन करतंय, परंतु या देशाचे नागरिक म्हणून आपलीही काहीतरी जबाबदारी आहे. आपल्या व्यवसायातून आलेला पैसा हा काय आपल्याच मुलाबाळांसाठी, आपल्याच आई वडिलांसाठी संग्रहित करण्यापेक्षा त्याचा उपयोग समाजाच्या चांगल्या उपयोगासाठी झाला पाहिजे, चांगल्या कार्यासाठी झाला पाहिजे, जीव घेणाऱ्यापेक्षा जीव वाचवण्यासाठी झाला पाहिजे. या एकाच हेतूने या रुग्णालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. 2020 साली आम्ही या रुग्णालयाचं भूमिपूजन बाजूच्या एक 10-15 किलोमीटरवरती एका गावामध्ये केलं होतं. परंतु काही अधिकारी येत असताना कुठल्या तरी लोकप्रतिनिधी शिफारस घेऊन येतात आणि त्या लोकप्रतिनिधी सातत्याने वाटायचं हे रुग्णालय झालं तर शहापूर तालुका सांबरेंच्या बरोबर जाईल आणि मी निवडणुकीला पडला जाईल. त्या उद्देशाने गेले 4 ते 5 वर्ष मंदारदादा त्या जागेचं येणे करू शकले नाही. त्या तहसीलदार महिला असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर काही दादागिरी करू शकत नाही आणि दिवस रात्र फिरणाऱ्या अधिकारी असल्याने आणि त्या लोकप्रतिनिधीच्या दावेला बांधील असल्याने कथोरे साहेबांनी पण एक दोन वेळा प्रयत्न करून पाहिले, परंतु त्यांचे ठराविक एजंट इथे असल्याने ते काय येणे होऊ शकले नाही. त्यामुळे आता क्रिस्टल केअरचे दोन्ही संचालक बसले, त्यांनी जागा उपलब्ध करून दिली. रेड्डी सर असतील, सर असतील, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्यांच्यामुळे मला आजचा दिवस येत्या 2 तारखेला हे उद्घाटन करता आलं. जेव्हा आपण समाजामध्ये घडत असतो, प्रवास रोजचे करत असतो, श्वासोश्वास घेत असतो, त्यावेळेस कुठे ना कुठे आपण समाजाचं देणं असतो. हा समाज आपला आहे, तो जातीपाती पलीकडे जाऊन संपूर्ण आपण मानवजात एक आहोत, त्या उद्देशाने जिजाऊ गेली 16 वर्षे काम करते. एका व्यवसायावरती ही संस्था चालते सर. का व्यवसायामध्ये करत असताना उद्या कुठलं काम न करता पेमेंट नाही खात, कारण आमचे विरोधक तर अगदी केंद्रापर्यंत लोकसभेपर्यंत आमच्या विरुद्ध आवाज उठवला होता, परंतु कुठलीही चोरी न करता सन्मार्गाने आलेला पैसा, त्यातील नफा हा आपल्या लोकांसाठी दिला पाहिजे, आरोग्य आणि शिक्षणासाठी दिला पाहिजे. ही संस्था गेले 16 वर्षे काम करत असताना अगदी अभिमानाने सांगतो की जव्हार मोखाड्यातील कुपोषण थांबलं पाहिजे, यासाठी तिथे आम्ही 5-5 CBSE शाळा सुरू केलेल्या आहेत. अगदी मोखाड्याच्या स्पर्धा परीक्षा वाचनालयापासून सावंतवाडीपर्यंत 48 स्पर्धा परीक्षा वाचनालय निर्माण केलेले. आज अभिमानाने सांगतोय सर का जवळजवळ 12,000 विद्यार्थ्यांना नोकऱ्या देणारी आपली संस्था आहे. या पलीकडे जाऊन जेव्हा झडपोली सारख्या आदिवासी भागात रुग्णालय चालवत असताना डॉक्टरांची कमतरता किंवा शहरातले डॉक्टर ग्रामीण भागात यायला तयार होत नाही, त्यासाठी आम्ही इयत्ता 9वी पासून नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत. पुढच्या मंदारदादाला मगाशी बोलताना सांगितलं की 2 वर्षानंतर आपल्या झडपोलीच्या प्रांगणातून दरवर्षी एक 20-25 डॉक्टर तरी MBBS ला जातील, अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे. आपल्याला सरकारी योजना येतील, 80 कोटी लोकांना धान्य मिळेल, त्यापेक्षा कमावणारी पोरं आम्ही निर्माण केलं का नीटचे क्लासेस बरोबर जेईचे क्लासेस सुरू केलेले आहेत, तर आपल्याला आपली मुलं ही IIT सारख्या इंजिनिअरिंग कॉलेजला जाऊन करोडो रुपयाचे पॅकेज घेऊन आली पाहिजेत. आपल्याला आपले विद्यार्थी हे प्रशासनातील अधिकाऱ्याबरोबर CA किंवा न्यायव्यवस्थेमध्येही आपल्याला आपले विद्यार्थी गेले पाहिजे, त्याचंही फाउंडेशन इयत्ता 9वी पासून आम्ही सुरू केलेले आहे. आज आपल्या संस्थेचे 25 आरोग्य क्लिनिक आहेत. एक रुग्णालय पालघर जिल्ह्यात होतं, दुसरं रुग्णालय ठाणे जिल्ह्यातही सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर दरवर्षी किमान 500 आरोग्य शिबिरं घेऊन तिथून निघालेला रुग्ण हा माझ्या कुटुंबातल्या माझ्या आई वडिलांइतका किंवा तुमच्या सर्व आदरणीय पाहुण्या इतकाच महत्वाचा असून त्याला त्या मेडिकल कॅम्पमधून निघाल्यानंतर त्याला आजार जो डोळ्याच्या ऑपरेशन पासून कॅन्सर पर्यंत असला तरी त्याला 100% बरं करण्याचं काम निशुल्क एकही रुपया न घेता आपली संस्था करते, जेणेकरून आपल्याला आपला समाज बांधव वाचला पाहिजे त्या दृष्टीने करते. याच्यामध्ये राजकारण किंवा इतर कुठल्याही गोष्टी नाहीत. मी एक माणूस आहे, मी माझ्या जातीतील म्हणजे समाजातील प्रत्येकाची सेवा करणे ही माझी ड्युटी आहे, ती समजून जिजाऊ स्वतः काम करते. बंधू भगिनी, थोडं कार्यक्रमामध्ये बदल होतोय. लहान सरांना पुढे शस्त्रक्रिया आहेत आणि आरोग्य सेवा देणे ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. त्यामुळे कथोरे साहेब आपल्या परवानगीने विनंती करतोय की लहाने सरांचा सत्कार करून त्यांना बोलण्याचा आपण चान्स देऊया आणि त्यानंतर आपला कार्यक्रम पुढे चालूच राहील. आणि ही संस्था आज कथुरे साहेबांसारखे, लहाने सरांसारखे, मंदारदादांसारखे, बाबांसारखे सर्व सन्माननीय आलेले आहेत, त्यांनी आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे हे रुग्णालय 12 महिने 24 तास गोरगरिबाच्या प्रत्येकाच्या सेवेसाठी असेल. फक्त लिहिलेला एक कागद वाचा का मतदानासाठी जे लोक पैसे घेतात किंवा पैसे देतात त्यांनी या रुग्णालयाचा उपचार घेऊ नये, एवढीच एक माफापेक्षा ठाणे जिल्हावासियांसाठी आहे. एवढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.